तर इथे छानशी रांगोळी काढली आहे तिरंग्याची आणि वरसुद्धा आपल्याला तिरंगाच फडकवायचा आहे. तर या बाजूनेच पूजन करतील आणि त्यानंतर पलीकडच्या साईडला जाऊन तिथून झेंडावंदन करतील.
चल, ओके, बाय. गुड डे. काय राहिले, काय ते राहिले वाटते.
काय राहिलं?
मुंगा सुद्धा घेतली.
<laughs> कॅप कॅप
हा, कॅप तिथे ती गोल कॅप आहे आपली ती वरती.
मग तसं ते पूर्ण घालून एक फोटो काढा, शूज आणि कॅप. चल पोरं निघालीत, मला पण आवरून जायचंय. ते पुसा आहे गाडी ओली झाली सगळे कपडे खराब होते.
आर टिपकत होत.
होय आयो, मग कपडे आपली वरच होती होय ना?
हो, वली आहेत मी तीच कालचं पण घातले. वीस मिनिटं आहेत अजून, पंधरा मिनिटं राहिला, पाच मिनिटं कोपरी निघा.
Bye bye. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज तब्येत बरी आहे, आज जरा व्यवस्थित वाटतंय आणि मी सुद्धा तयार झालेली आहे. सर्वप्रथम आज आहे स्वातंत्र्य दिन आणि स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट. पंधरा ऑगस्टच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि अहो आत्ताच गेले आहेत कामावर, तुम्ही बघितलंच. त्यांचंसुद्धा आज असतं झेंडावंदन, त्याच्यामुळे त्यांनाही लवकर जावंच लागतं. दरवर्षीप्रमाणेच यंदाही गेलेले आहेत, पण यंदाचा युनिफॉर्म थोडंसं, युनिफॉर्म नाही, बेल्ट वगैरे चेंज झालेले आहेत, युनिफॉर्म तोच आहे. तर <laughs> अहो गेलेले आहेत आणि मी पण रेडी झालेली आहे. छान असं व्हाईट कलरचा टॉप घातलेला आहे. तर आता मी निघाली आहे आणि आता आधी मराठी शाळेच्या इथे जा जाणार, तिथलं झेंडावंदन होईल आणि त्याच्यानंतर मग आपली ग्रामपंचायत आहे जी मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तिथली तयारी तर तुम्ही बघितलीच आहे आणि आता जाऊन जी पूर्ण तयारी आहे तीसुद्धा आपल्याला पाहायची आहे, तर त्यासाठी जायचं आहे. तर चला निघते आहे ध्वजारोहणासाठी. तर आधी मराठी शाळा आणि नंतर ग्रामपंचायत. थोडंसं तब्येत बरी नसल्यामुळे मला बोलताना वगैरे थोडा दम लागतो, त्यामुळे समजून घ्या. तर असं या मॅडम बघा, त्यांचं तर चालूच असतं, आज व्हाईट व्हाईट, ती पण व्हाईट, मी पण व्हाईट. <laughs> तर चला निघते आहे झेंडावंदनसाठी.
द्वारावर छानशी कमान उभारण्यात आली आहे. त्या कमानीचं उद्घाटन सरपंच आणि उपसरपंच यांनी करावं आणि सर्व ग्रामस्थांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं असं मी सर्वांना विनंती करतो.
ही आहे आपली ग्रामपंचायत धोम पुनर्वसन.
स्वातंत्र्य मिळालं या कालावधीमध्ये आपल्या देशानं खूप प्रगती केली.
आणि इथे मी काल तुम्हाला दाखवलं, तर म्हणजे मीच तेवढंच बघितलं होतं डेकोरेशन, पण आज मी पाहते तर बघा छान असे फुगे वगैरे पण लावलेले आहेत आणि मस्त केलेलं आहे.
तसं पाहिलं तर दीडशे वर्ष इंग्रजांचं राज्य होतं. या कालावधीमध्ये इंग्रजांनी भारतवासियांना गुलाम केलं.
आणि आता झेंडावंदन करायचं आहे इथलं. तर शा प्राथमिक शाळेजवळचं जे होतं तर ते विनोद पोळ म्हणजेच भाचा त्याने केलं.
त्यांच्या सर्व आदेशांचं, त्यांच्या सर्व सूचनांचं ते म्हणतील तसं ऐकावं लागत होतं.
आणि आता इथलं झेंडावंदन ज्या माई, आम्ही माई म्हणतो, सुरेखा कांबळे, तर त्यांच्या हस्ते इथे होणार आहे.
त्यांनी आपला सुजलाम सुफलाम असलेला देश दीडशे वर्ष जे काही आपल्या देशाचं नेता येईल.
तर चला बघूयात आता इथलं झेंडावंदन. तर इथे मस्त अशी रांगोळीसुद्धा तिरंग्याचीच काढलेली आहे आणि वर तिरंगा फडकवायचा आहे, म्हणून मग बाजूनेच पूजन करून त्या पलीकडच्या साईडला जातील आणि मग तिथूनच झेंडावंदन करतात. इथे मुलांची कवायत चालू आहे गाण्यावर आणि ती बाजूला छोटी दिसते ना, तर तिचंही नाव शिवाज्ञाच आहे. तर ती बघा कशी बघते आणि एकटक ती बघते, जरा पण तिथून हलेना. आणि छान असा पांढराच ड्रेस घातलेला आहे आणि तिरंग्याची ओढणी घेतलेली आहे आणि किती छान बघा ना, म्हणजे एकदम गोंडस आणि गोड वाटते. आणि बघा किती बारकाव्याने बघते, तिच्या ज्या प्रत्येक स्टेप्स आहेत ना त्या ती म्हणजे बघते आहे. जसं की आता ते बघून आता ती फॉलो करणार आहे आणि ती पुन्हा आता तसाच <laughs> प्रयोग करणार आहे. तर बघा किती छान पद्धतीत बघते, जरा पण हलेना झाले, जरा पण. मुलांची कवायत झाली, त्यानंतर सगळ्यांचे सत्कार करण्यात आले. दहावी, बारावी, पहिली ते चौथीपर्यंतच्या शाळेतली म्हणजे शाळा आहे तर त्या मुलांचे सत्कार करण्यात आले. आणि त्यानंतर मग हा छोटासा डान्स. सगळ्या मुलांना तसेच मोठ्यांना इथे खाऊ वाटण्यात आला आणि मुलांना इथे वही पेनसुद्धा देण्यात आलं. आणि म्हणजे खाऊ तर भरपूरच असतो, काय बोलायलाच नको. आणि बघा सगळ्या मुलांनी दाखवतायत की आम्हाला काय काय मिळालं आहे ते. तर मंडळी, मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण जिथे गणपती ठेवतो ना त्या हॉलमध्ये रांगोळी काढायची होती. तर ती रांगोळी अशी की आपल्या धोम पुनर्वसन गावठाणचा पूर्ण इथे नकाशा काढण्यात आलेला आहे आणि सर्व गावच्या सर्व महिला आहेत, म्हणजे जेवढे पण गट आहेत, बचत गट, महिला बचत गट, त्या सगळ्या महिला इथे उपस्थित आहेत.
आणि प्रत्येकजण आता यातून ओळखायचं आपलं घर कुठे आहे, रस्ता कुठे आहे, पाण्याची टाकी, मराठी शाळा, मंदिर कुठे आहे, हिरवळपट्टा कुठे आहे आणि मेन हायवे कुठे आहे. तर असा इथे हा पूर्ण आराखडा काढलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि एकदम बारकाईने म्हणजे सगळी कामं केलेली. इथे मोठी बिल्डिंग आहे, ते मोठी बिल्डिंग दाखवलेली आहे. ज्यांचं डबल घर आहे ते डबल घर दाखवलेलं आहे.
मंडळी, मी आली आहे आता स्टॉलवर आणि आपले छान छान गणपती बाप्पा तुम्ही इथे बघू शकता. फक्त फेटा धोतर अजून मी केलेलं नाहीये, कारण मला वेळच मिळेना झाला आणि त्यात नेमकीच तब्येत जाम झाल्यामुळे थोडासा म्हणजे तो प्रॉब्लेम. तर आज करेन, आज करण्याचा प्रयत्न करेन, कारण आज संध्याकाळी आज उपवास आहे आणि आज संध्याकाळी उपवास सोडायचा आहे, त्यामुळे मग आज आणि त्याची फॅमिली म्हणजे पूर्णच पूनम मुलं वगैरे सगळेच येणार आहेत. तर स्वयंपाकाचं नियोजन आहे आणि उपवास सोडायचा आहे, त्याच्यामुळे मग ते पण. आणि मग त्यातून बघूयात मग कसं काय होतंय तसं. मग मी शक्यतो करेन दोन मूर्त्या तरी. म्हणजे काल तर मी केलंच नाही, काल मला खूपच त्रास होत होता, त्याच्यामुळे मग मी लवकरच झोपले, काहीच केलं नाही. आणि आता मग आली आहे स्टॉलवर, छानसं झेंडावंदन झालेलं आहे.
कसा देव बाप्पा करतोय? हा, झेंडावंदनला गेलेलास का? गेलेला. आणि शाळेचा ड्रेस घातलेला का? इकडे की मला सांग, शाळेचा ड्रेस घातलेलास का? नक्की. आणि काय दिलं शाळेत मग तुम्हाला खाऊ?
शाळेत कॅडबरी, चक्की चक्की चक्की
चप्पल बाहेर, चप्पल बाहेर. कॅडबरी, चक्की नाही रे, चिक्की. <laughs> चक्की. <laughs> शोराताई, तुम्ही काय आज भाग घेतलेला?
चक्की दिली होती शाळेत.
टिकली कुठं लावली एवढ्यावर? फॅशन आहे ते. त्यांनी चायनीजचं चालू केलेलं तेव्हा हे केलं ना पार्टिशन. हवा मागं उभं राहावा की इथं. मंडळी, आमची खानापूरची गँग आलेली आहे. या आहेत आमच्या अनुताई. <laughs> दोन वो बांधलेत आणि स्वरा, शिवांश आणि पूनम पुढे चाललेत. शिवांश हाय कर की.
हाय.
<laughs> स्वराताई. <laughs> तर चला निघाली आहे घरी. आता मस्त मस्त खाऊ बनवायचा आणि स्नोवी बरोबर खेळणार आहे सगळे. खेळणार ना स्नोवी बरोबर?
हा आत्या बोल आहे का?
पण तिला त्रास नाही द्यायचा स्नोवीला, नाहीतर ती पण चावते.
बारकीशी कसली क्यूट ते.
हो चावते अगं ती. क्यूट आहे.
चावती.
हम्म,
आत्या, आत्या झेंडा लावलाय का?
लावला की झेंडा. आता झाला, सहाच्या नंतर काढायचा असतो ना बाळा, आता काढला.
आत्या रक्षा
अगं बाहेर होती, ह्यांना बघून पळत आली आतमध्ये. येऊ खाली बसली जाऊन.
शिवांशला बघून पळाली ती, त्याचा दादू बघून.
स्नोवी चला या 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 या
ते कसली क्यूट दिसते ते.
या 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 ये ये बिलो ये, चल ये ये, मी घेते, ये ये, काय नाही करत ते, ये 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 ग माझी राणी, ग माझी राणी.
गोल गोल ताणी.
बघ आमची स्नोवी.
नको.
हात लाव फक्त, फक्त त्रास नाही द्यायचा.
छान आहे लय.
छान आहे ना तिचं खेळणं आहे.
हे काय आहे? ओय.
स्नोवी स्नोवी बघ कशी करते.
बाई, सोडशील खाली लांगाव.
<laughs> चला इथे तयार आहे मस्तपैकी आपली छोलेची भाजी, छान अशी रसरशीत झालेली आहे. त्यासोबत इकडे आहे पालकची पुरी, त्यासुद्धा अशा टम्म फुगलेल्या आहेत. आणि चालू आहे माझं अजून करायचं. मी इथे हे पुरी मेकर घेतले त्याच्यावर करते आणि कणिक मळून ठेवलेली आहे. आणि इकडे आहे आपला पुलाव रेडी आणि सोबतच आपल्याला नेहमीप्रमाणे लागतात ते बॉबी. मुलांना पहिला वाढून घेते आणि मुलांचं झालं की लगेच मग आम्ही मोठे बसतो. तर चला पटकन तयारीला लागते. हे मस्त असं ताट तयार आहे उपवास सोडण्यासाठी. चला अंगत पंगत बसले.
खरं ही अं, दुसऱ्या दिवशी सकाळी सोडतो उपास म्हणजे.
हां हो ना, पण आपण आजच सोडतो.
ऑल ओव्हर कुठल्याच वर्षातला अं, दुसऱ्या दिवशी सोडत नाही.
हां बस बस बस, मी फोटो नाही काढत, व्हिडिओ करते. हां हां जेवा जेवा जेवा. हो आओ जेवा तुम्ही पाहुणं, आओ पाहुणं जेवा. कशी झाली भाजी?
हम्म.
छान झालेलं आहे तिथे ते.
काय
हम्म?
लय तिथे ते.
तिखट आहे? अगं बाया, मी साखर टाकली या,
मला नाही खायची भाजी काय.
पण मी साखर टाकली त्याच्यात.
तू ते ओरिओ ओरिओ बिस्कुट खाल्लेस ना, त्याच्यामुळे तसं होतं.
हां बरोबर.
बिस्किट खातो, काय काय करतो.
<laughs>
काय पण खातो गोड गोड.
नुसतं हे आम्ही
वरडा की येडी जत्रा आहे.
गणपतीच्या शेडची तयारी चालू आहे <laughs> खूप जोरात.
कसं बसले?
ए दिसाना हे लाईट मध्ये शिवांश दिसाना रे.
दिसला दिसला.
शिवांश
बाय
<laughs> दिसला दिसला.
बाय बाय.
बाय.
अगो बाई.
तो तो झोपवतीच ना दिवसाची, म्हणून ते राहत नाही जास्त.
होय ना.
तो म्हणतो आत्या झोपवती मला दिवसाची.
बाय बाय बाय
बाय.
तू काय मियाव करतीस?
बाय. बघू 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 बघू. श्नवी श्नवी बाय. शोरा बाय. अनु
कशी बसली बघ की.
हाय. वरुण.
वरून गावाला आलाय, ते चेंजच झालाय.
हम्म.
काय चेंज झालं?
हे चेंज झालंय तुझे सगळं असं.
काय चेंज झालं?
हम्म.
काढ की बोट काढ ना. <laughs>
ए ते नजर लागू नये म्हणून नाही.
हो का? चला, प्रथमेश आणि पूनम आत्ताच गेलेले आहेत आणि शिवांश गेलाय. अनु आणि स्वरा इथेच आहे. मम्मीला डबा भरून दिला. आता ती लोकं गेल्यानंतर मग मम्मीचं जेवण होईल. तर आता आम्हीही जेवण करून घेतो. तर चला मंडळी, या जेवण करायला. चला, जेवण वगैरे झालेलं आहे, सगळं आवरलेलं आहे. आणि म्हणजे स्वरा आणि अनु थांबलेली आहे. प्रथमेश, पूनम आणि शिवांश गेलेला आहे घरी. तर आमचंही जेवण वगैरे झालेलं आहे. आणि काय होतं कोणास ठाऊक, दिवसभर एवढं काही वाटत नाही आहे, पण संध्याकाळ झाली की पुन्हा तसंच होतं, थोडीशी कणकणी येते आणि भरून येते पूर्ण असं. आणि दिवस तर खूप थोडेच राहिलेत. आज तर पंधरा तारीख झालीच, एक दहाच दिवस राहिलेत म्हणायचं गणपती बाप्पांना. आणि डेकोरेशनचं काम पडलेलं आहे आणि म्हणजे मूर्तींच्या ज्वेलरीचं काम पडलेलं आहे, फेटाधोतरचं काम पडलेलं आहे. आणि मगाशी मला खूप छान वाटत होतं, म्हणजे व्यवस्थित झालेली आज दिवसभर पण थोडंसं फ्रेश होते, पण आता पुन्हा थोडंसं जाम झाली आहे. <laughs> माहीत नाही का, बहुतेक मला ते धुळीमुळेच होत असेल, कारण मी तिथे जास्त वेळ बसले की मी पूर्ण पॅक होऊन जाते असं होतं. तर असो, आजचा दिवस हा पूर्ण असाच गेला बिझी आणि त्याच्यामध्ये कस्टमर वगैरे चालू असतात, गणपती बघायला येतात मूर्ती आणि बुकिंग वगैरे चालू असतं आणि ज्वेलरी वगैरे करायचं हे पण म्हणजे चालूच असतं. पण आता हे दोन दिवस झाले मी काहीच केलेलं नाही. दोन दिवस मी असे घालवलेले आहेत. त्याचंच टेन्शन मला आता म्हणजे येतं आहे की कधी माझं काम आवरायचं आणि कधी मी हे सगळं पूर्ण <laughs> करायचे. तर उद्यापासून मी म्हणजे कंटिन्यू करणार आहे काम. मला पूर्ण हे एवढं काम मला पूर्ण करायचंच आहे असं मी एक मनाशी बांधून घेणार आहे आणि मी कामाला लागणार आहे. आणि उद्या काही होऊ देत, त्रास झाला तरी चालेल, पण मला हे पूर्ण करणं खूप गरजेचं आहे. तर मी नक्कीच हे पूर्ण करणार आहे. तर चला, आता मी आराम करते, कारण आता वाजले आहे साडे अकरा आणि आता माझी कॅपॅसिटी नाही आहे <laughs> ज्वेलरी वगैरे करायची, त्यामुळे मी व्हिडिओ इथेच थांबवते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला, स्वातंत्र्य दिन कसा वाटला आणि एकंदरीत माझा ओव्हरऑल पूर्ण जो दिवस होता तो कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा, हसत राहा, खेळत राहा, खात राहा, फिरत राहा, अशीच मज्जा करत राहा. बाय.